भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुप यांच्या वतीने संविधानामुळे समानतेचा भव्य दिव्य देखावा सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी दिली. या देखाव्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा यांच्या विरोधात सर्व जाती धर्माच्या नागरिकांना संरक्षण देऊन संविधानाच्या नावकाठीमध्ये घेऊन जात असतानाचा देखावा सादर करणार आहेत. रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता या मिरवणुकीची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात येणार आहे. यावेळी प्रशासकीय अधिकारी, उद्योजक, विधितज्ञ, ज्येष्ठ नागरिक तसेच भीमसैनिकांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सर्व भीमसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रमुख मार्गदर्शक चंदनशिवे यांनी केले आहे.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुपच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पी बी ग्रुपच्या वतीने संविधानाची नावकाठी, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये सर्व जाती धर्माला संविधानाच्या चौकटीमध्ये घालून त्या ना ना नाव घेऊन जात असतानाचा असा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचा देखावा आहे. आणि हा देखावा मूर्तिकार मिटकरी बाळ्यातील मिटकरी साहेबांनी हा देखावा गेले पंचवीस ते तीस दिवस झाले ते या देखाव्यामध्ये काम करत आहेत. आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचा हा सर्वात आकर्षक देखावा आहे. हा देखावाचा संदेश द्यायचं कारण एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाची नि निर्मिती केली त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये सर्व जाती धर्माला कसा न्याय मिळतोय आणि सर्व जाती धर्माचं चौकटीमध्ये कशी बांधिलकी केलेली आहे हा संदेश पूर्ण जगाला, पूर्ण भारत देशाला द्यायचं काम आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केलेलं आहे. व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुप्रीम कोर्टाच्या पोशाखामध्ये असलेला दहा पटी दहा फुटांचा पुतळा तो पण दुसऱ्या गाडीवरती संविधान वाचन त्याच्या पाठीमागं वीस बाय पंचवीस बाय बाराचं संविधान वाचन आणि त्याच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेबाचं सुप्रीम कोर्टाचा घातलेला पोशाख घालून हा एक देखावा सादर प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं करण्यात येणार आहे. तरी मी आपणास सोलापूरकरास व सर्व महाराष्ट्रामधील आंध्र प्रदेशवरनं इकडनं सर्व येणारे भीम अनुयायाला, सर्व जाती धर्माच्या लोकाला मी प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुपच्या वतीनं मी विनंती करतो की की आपण हा देखावा फान पाहण्यासाठी दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मिरवणुकीची भव्य दिव्य मिरवणुकीची सांगता होणार असून तरी आपण सर्वांनी सामील व्हावं ही असं मी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं विनंती करतो. आणि तसेच महाराष्ट्रामध्ये जी सोलापूर जिल्ह्यामध्ये जे कमिशनर साहेबांनी जे अटी घातले होते की दोन बेदेस दोन टॉपची, त्याच पद्धतीचा आपण साऊंड सिस्टीम जयशंकरवाला लावलेला आहे. दोन बेस दोन टॉपच लावणार आहे आपण. आणि त्याची जी नेक्सा सिरीजची आहे लॉडलीची, ती महाराष्ट्रामध्ये फक्त दोन ठिकाणीच लॉन्च झालेली आहे. एक तर मुंबईमध्ये आणि दुसरा पुण्यामध्ये. त्यामधली फक्त सोलापुरामध्ये प्रथमच सोलापूरकर वासियांना कुठल्याही प्रदूषणाचा त्रास न होता अशा प्रकारचा साऊंड सिस्टीम आहे नेक्सा लॉडली सिस्टीम. तो सिस्टीमसुद्धा सोलापूर जिल्ह्याला पाहता येणार आहे. त्याचा आवाज, त्याचा गाण्याचा आवाज आनंदामध्ये सर्व भीमसैनिक, अनुयायी, सर्व जाती धर्माची लोक आनंद घेतलेली हेच अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना विनंती करतो की सर्व लाखोच्या संख्येनं सहभागी व्हावे.